छगनराव आप्पा मला कधी विरोधक मानला नाही, तुमच्या नेत्याला नाही, फक्त एकटाच छगन भुजबळ, कारण तो मुकदम आहे सगळ्याचा. ते फुकट ते छगन भुजबळचं ऐकून आपलं भांडण विकत घेते. छगनराव आप्पा, आम्ही तुला एकट्याला विरोधक मानलेलं आहे, बाकीच्यांना मानलं नाही तरी ते फडफड करते. आम्ही म्हणतो बाबा बाकीचे ओबीसीला विरोधक आम्ही मानलेलं नाही नेत्याला. धनगर बांधवाला आपल्या आरक्षणामुळे धक्काच नाही लागत राव. कसल्या अभ्यासाकडे जमाना, कोणचा अभ्यासक धरून आणा तुम्ही, धनगर बांधवाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. ते फुकट ते छगन भुजबळचं ऐकून आपलं भांडण विकत घेते, काही गरज आहे का? तरीही आपण त्यांना कोणाला विरोधक मानलं नाही, कधी मानणार सुद्धा नाही. तो बीडच्या पवित्र भूमीतून शब्द आहे माझा, महाराष्ट्रातल्या ओबीसी सामान्य बांधवाला. आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलं नाही, तुमच्या नेत्याला नाही, फक्त एकटाच छगन भुजबळ, कारण तो मुकदम आहे सगळ्याचा. ही सगळ्याचा मुकदम हे एकटाच छगन भुजबळ आहे. यांनी ते सांगितल्यामुळं सकाळी त्या माता माऊलींचा फोन शंभूराजे साहेबांना मी रात्री सांगितलं की व्हॅलिडिटी पण द्यायचं सांगा, महाराष्ट्रातल्या पुऱ्या नोंदी सापडायच्या बंद केल्या त्या सुद्धा सांगा शोधायला. आणि काही अधिकारी प्रमाणपत्र देत नाहीत, येडे घालायला लावतोय सारखे सारखे, त्यालाही ठेप्याला आणा, नाही तर हे जे देत नाहीत व्हॅलिडिटी आणि प्रमाणपत्र हे पुरे उचला आणि तिकडे आसामला नेऊन टाका आणि दुसरे आणा. नाही तर मग आम्ही बसत असतो, म्हणलं एकदा कलेक्टर ऑफिसला येडा घालून तर उठायचो नाहीत परत जिल्ह्यात जिल्ह्यात. आम्हाला त्या रस्त्यावर आणू नका. शंभूराजे साहेबांनी ताबडतोब सांगितलंय, मला वाटतं या 2 दिवसात काहीतरी बदल होईल, नाही झाला तर बघू ना मी कुठे गेलोय.